ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ येथील ग्राहक दिनाच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी अनुपस्थितीत. शिरोळ येथील ग्राहक दिनाच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी अनुपस्थित राहिल्याने याबाबत चर्चा होत होती.
शिरोळ तहसीलदार कार्यालय येथे 26 डिसेंबर 2023 रोजी ग्राहक दिन साजरा करण्यासाठी सर्व ग्राहक संघटना यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. सर्व संघटना, ग्राहक संघटना वेळेवर उपस्थित झाले. यामध्ये ग्राहक पंचायत महाराष्ट्र, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, ग्राहक कल्याण फाउंडेशन अशा तीन संघटनांचे सर्व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. पण निमंत्रित केलेल्या तहसीलदार कार्यालयातील कोणीही पदाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार अथवा पुरवठा अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. याशिवाय पंचायत समिती अधिकारी अथवा महावितरणचे पदाधिकारी यांनी सुद्धा ग्राहकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमास अनुपस्थिती राहिले.
आज 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्तानं पण तहसील कार्यालय शिरोळ या ठिकाणी महसूल विभागानं जे आयोजन केलेल्या ग्राहक पंचायतीच्या कार्यक्रमाचा या ठिकाणी बोजवाराच उडालेला आहे. तालुक्यातले एकही वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी इथं उपस्थित नाहीत आणि जर ते नसतील, STच्या संदर्भात प्रश्न आहेत, शालेय विद्यार्थ्यांना इतकं अडचण निर्माण झाल्या, तो कोणापुढं मांडायचा? सिटी सर्वेचे प्रश्न आहेत, तो कोणापुढं मांडायचा? DRD विभाग पंचायत समितीचे बेघरांच्या संदर्भातले तालुक्यातले प्रश्न आहेत, तो कोणापुढं मांडायचा? MECBचे प्रश्न आहेत, तो कोणापुढं मांडायचा? अशा अनुत्तरित अवस्थेमध्ये ग्राहक पंचायतीचे वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी अनुत्तरित झाले की ते काहीच सांगू शकत नाही. त्यामुळं आजचा ग्राहक दिन हा फ्लॉप ठरलेला आहे आणि महसूल यंत्रणेनं तो पुन्हा एकदा सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना निमंत्रित करून ग्राहक दिन घ्यावा, अन्यथा मग जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ग्राहक दिन याच तालुक्यामध्ये पालकमंत्र्याच्या समवेत साजरा होईल असं महेश देवताळींनी बोललेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरोळ.